यानंतर आपण पुढील पुरस्काराकडे वळूया. पुढील पुरस्कार आहे समष्टी निर्मिक पुरस्कार दोन हजार पंचवीस आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत डॉक्टर अमोल देवळेकर सर. पुरस्काराचे स्वरूप मानपत्र, फुले पगडी व रोख पुरस्कार दहा हजार रुपये. डॉक्टर अमोल देवळेकर यांच्याबद्दल एव्ही या माध्यमातून आपण यांची सविस्तर माहिती इथे जाणून घेऊया. मी तंत्रज्ञांना विनंती करतो की त्यांनी कृपया एव्ही प्ले करावी.
देवळेकर. डॉक्टर अमोल देवळेकर हे शिक्षण, आरोग्य आणि समाज प्रबोधन क्षेत्रात कार्यरत असलेले एक जिद्दी, संवेदनशील आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. स्पंदन संस्थेद्वारे त्यांनी शालेय मित्र योजना, घरोघरी शिक्षक आणि हसत खेळत शिक्षण यासारख्या उपक्रमातून हजारो वंचित विद्यार्थ्यांच्या आयुष्याला नवी दिशा दिली. होप मेडिकेअर फाउंडेशनच्या माध्यमातून ते गेल्या तेवीस वर्षांपासून आरोग्य सेवेत कार्यरत आहेत. विविध आजारांवरील मोफत उपचारांनी त्यांनी हजारो रुग्णांना आधार दिला. होप स्टुडिओच्या माध्यमातून ते सामाजिक आशय असलेल्या कार्यक्रमांद्वारे समाज प्रबोधन करतात. त्यांच्या बहुआयामी कार्याची दखल घेऊन समष्टी निर्मिक पुरस्काराने त्यांना गौरविण्यात येत आहे. त्यांच्या या निस्वार्थी कार्यास मनपूर्वक सलाम आणि उज्ज्वल वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप खूप अभि-, अभि-, अभिनंदन. यानंतर डॉक्टर अमोल देवळेकर सर यांच्या मानपत्राचे वाचन करण्यासाठी मी इथे आकांक्षा गाडे हिला आमंत्रित करतो.
समष्टी निर्मिक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रिय डॉक्टर अमोल देवळेकर यांना. डॉक्टर अमोल देवळेकर हे नाव उच्चारताच डोळ्यासमोर उभी राहते ती एक जिद्दी, संवेदनशील आणि समाजासाठी अखंड झटणारी प्रेरणादायी व्यक्ती. शिक्षण क्षेत्रात त्यांनी केलेलं कार्य हे केवळ उल्लेखनीय नाही तर प्रत्येकासाठी अनुकरणीय ठरावं असं आहे. स्पंदन संस्थेच्या माध्यमातून हजारो वंचित विद्यार्थ्यांच्या आयुष्याला त्यांनी नवी दिशा दिली. शालेय मित्र योजना, घरोघरी शिक्षक आणि हसत खेळत शिक्षण यांसारख्या उपक्रमातून त्यांच्या सामाजिक बांधिलकीची आणि लोकांशी असलेल्या जिव्हाळ्याच्या नात्याची प्रचिती येते.
डॉक्टर अमोल देवळेकर वैद्यकीय सेवेतही तितक्याच तळमळीने कार्यरत आहेत. होप मेडिकेअर फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या तेवीस वर्षांपासून त्यांनी burn, epilepsy, stroke, trauma, cancer, नेत्रयोग, रोगनिदान आणि मोफत औषधोपचार यांसारख्या संवेदनशील क्षेत्रात हजारो रुग्णांचा नवा श्वास दिलेला आहे. मनोरंजन क्षेत्रातही ते होप स्टुडिओच्या माध्यमातून सामाजिक आशय असलेले कार्यक्रम, लघुपट, रिपोर्ताज असं सगळं तयार करून समाज प्रबोधन प्रबोधन करत आहेत. त्यांच्या या बहुआयामी कार्याची दखल घेत समष्टी फाउंडेशनने त्यांना समष्टी निर्मिक पुरस्काराने गौरवले आहे. ही आमच्यासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. डॉक्टर अमोल देवळेकर यांच्या या निस्वार्थ जिव्हाळ्याच्या आणि पर्वत परिवर्तनशील कार्याला आमचा मनपूर्वक सलाम आणि त्यांच्या उज्ज्वल वाटचालीसाठी अनंत शुभेच्छा. जय भीम.
धन्यवाद आकांक्षा. यानंतर डॉक्टर अमोल देवळेकर सर यांना समष्टी निर्मिक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यासाठी मी इथे डॉक्टर स्वप्नील ढसाळ सर यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर अमोल देवळेकर सर यांना फुले पगडी, मानपत्र व रोख पुरस्कार रुपये दहा हजार प्रदान करावे. धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. यानंतर आपण ज्यांना इथे पुरस्कार देऊन सन्मान केले आहे त्या पुरस्कार प्राप्त व्यक्तींचे आपण मनोगत म्हणण्याऐवजी मार्गदर्शन इथे आपण घेऊयात. सर्वप्रथम ज्यांना दोन हजार पंचवीसचा समष्टी निर्मिक पुरस्कार आपण प्रदान केला असे डॉक्टर अमोल देवळेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया इथे येऊन आम्हाला मार्गदर्शन करावे.
विचारपीठावर उपस्थित असलेले आणि विचारपीठाच्या समोर बसलेले सर्व माझ्या समष्टी बांधवांना मानाचा सविनय जय भीम. मित्रो, समष्टी आर्ट अँड लिटरेचर फेस्टिवल मध्ये मी थोडस सायन्स ऍड करायसाठी उभा आहे, कारण मी विज्ञानाचा विद्यार्थी आहे. मित्रो, मी व्यवसायाने जरी वैद्यकीय व्यावसायिक असलो तरी सुद्धा डॉक्टर या शब्दाचा अर्थ औषधं देणारा किंवा सर्जरी करणारा असा नसून तो फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड अशा पद्धतीचा आहे आणि हा मूळ लॅटिन शब्द आहे. आणि म्हणून मी इथे आवर्जून नमूद करू इच्छितो की इथे बसलेले सारेच डॉक्टर आहेत. ज्या आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण तीन चार दिवसानंतर साजरी करणार आहोत. ते या समाजाच्या फिजिशियन सारखे आहेत, कारण फक्त व्यक्ती आजारी पडत नाहीत तर कधी कधी समाजही आजारी पडत असतो आणि समाजालाही ट्रीटमेंटची गरज असते. आणि ती जी गरज असते ती व्यक्तिगत गरजेपेक्षा खूप खूप मोठी असते, कारण तेव्हा पूर्ण मानवजातीच्या आणि एकंदरीतच आपल्या अस्तित्वाचा प्रश्न असतो. नामदेव दादा रसाळ आणि त्यांचं लेखन हे एखाद्या पोस्टमार्टम करणाऱ्या डॉक्टर सारखं होतं. या व्यवस्थेचं कडक अशा पद्धतीने पोस्टमार्टम करायचं आणि त्याच्यातल्या उणिवा समोर आणायच्या आणि त्या पण शाब्दिक फटकाऱ्यातून याचं कसं नामदेव दादांनी साधलं होतं आणि म्हणून ते खोलवर आतवर जाऊन भिडतात. अख्तर साहेबांचे शब्द आणि त्यांच्या कथा, कविता, चित्रपट लेखन हे आपण दीर्घकाळ बघत आलो आहोत. आणि पन्नास वर्षाच्या दैदिप्यमानाच्या कारकिर्दीत एखाद्या सर्जन सारखं, एखाद्या निष्णात ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टर सारखं त्यांनी या समाज मनाचं ऑपरेशन केलंय आणि त्याला नवीन मूल्य दिली आहेत, नवीन जीवन दिलंय. कारण त्यांच्या शब्दामध्ये आपण नेहमी बघतो की एक बॉलिवूडमध्ये एक मोल असतं आणि दुसरे एक मूल्य असतं. सर, आपके शब्दों में, आपके कथाओं में, आपके फिल्मों में मोल है, ब्लॉकबस्टर तो सिनेमा है ही है, उससे ज्यादा जरूरी चीज ये है कि उसमें मूल्य है जो इस समाज को आगे लेके जाता है. हर कहानी में वो चीज है जो ये समाज को ठीक करता है. और डॉक्टर का काम आप बखूबी गए पचास साल निभा रहे, तो समस्त डॉक्टर परिवारों के तरफ से मैं आपका बहुत बहुत शुक्रगुजार हूं. संदीप तामगड जी ते आहेत, जे पोलीस सेवेमध्ये सर्वोच्च पदावर नागालँड सारख्या सीमा भागामध्ये कार्यरत आहेत. आणि या समष्टी परिवाराचं विशेष आभार की त्यांनी आवर्जून मला इथं बोलवलं. कारण मित्र हो, आर्ट आणि लिटरेचर याच्यामध्ये जेव्हा असत्य शिरतं तेव्हा समाज आजारी पडतो आणि असत्य तेव्हाच शिरतं जेव्हा त्याच्यामधलं सायन्स कमी होतं, त्याच्यामधला तर्क कमी होतो, त्याच्यामधलं विज्ञान कमी होतं. आणि म्हणून हा समाज हा नेहमी विज्ञानाधिष्ठित असला पाहिजे, तर्काधिष्ठित असला पाहिजे. आणि तो विज्ञाननिष्ठ आणि तर्काधिष्ठित असला तर त्याला कुठल्या असत्यापासून लपवायची गरज नाही, संरक्षित करायची गरज नाही. ते आपोआप जैविकदृष्ट्या योग्य मार्गावर चालत असतं आणि त्याचाच प्रयत्न आम्ही गेली पंचवीस वर्ष सातत्याने करत आहोत. कारण वैद्यकीय व्यवसाय सुरू करताना पंचवीस वर्षापूर्वी आमच्या लक्षात आलं की वैद्यकीय व्यवसाय हा जर स्वतःसाठी करायचा असेल तर मंगेशकर सारखं किंवा कोकिळाबेन सारखं एखादं मोठं हॉस्पिटल सुरू करता येईल. परंतु दरवेळेस भिसेंनी पेशंट असायचं आणि कुठल्या तरी केळकर डॉक्टरांनी आपला उपचार करायचा, असं का? भिसेंनी डॉक्टर कधी व्हायचे?
आज या सगळ्या मराठी वृत्तपत्र जी वाचतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची घटना आणि त्याच्या अनुषंगाने गेली चार दिवस या महाराष्ट्रातलं वातावरण ढवळून निघतंय. मंगेशकर हॉस्पिटल म्हणून कसं आहे तर अतिशय उत्तम आहे. केळकर किंवा घैसास डॉक्टर म्हणून कसे आहेत तर अतिशय निष्णात डॉक्टर आहेत. त्यांच्या ट्रीटमेंट विषयी काही शंका आहे का? अजिबात शंका नाही. हॉस्पिटल चांगलं आहे, डॉक्टर चांगलं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, तिथल्या मशिनरी चांगल्या आहेत, सेवक वर्ग चांगला आहे. मग नेमकी अडचण कुठे आहे? अडचण त्याच्या दृष्टिकोनात आहे, कारण त्यांच्याकडे सम्यक दृष्टिकोन नाही, त्यांच्याकडे समतेचं मूल्य नाही, त्यांच्या प्रज्ञेला करुणेचा आधार नाही, त्यांच्या प्रज्ञेला करुणेच्या आधारासोबत चांगलं शील नाही. आणि ज्याचं शील आणि ज्याच्या अंगातली करुणा कमी होते त्याला आयुष्यात कधी ना कधी संकटाला सामोरं जावंच लागतं, मग ते क्षेत्र कुठले असो. आज मंगेशकरचं उदाहरण आहे, ते क्षेत्र कदाचित उद्या राजकीय क्षेत्र असू शकेल, एखाद्या खेळाडूचं क्षेत्र असू शकेल किंवा एखादं मनोरंजनाचं क्षेत्र असू दे असू शकेल. तुमच्या प्रज्ञेला करुणेची जोड असली पाहिजे आणि तुमचं शील हे सातत्याने शंभर टक्के चोवीस कॅरेटचं असलं पाहिजे, तरच तुम्हाला दीर्घकाळ टिकता येतं. हे मी माझ्या वैद्यकीय व्यवसायातून शिकलो आणि मी शिकलो की हा व्यवसाय हा जर मला स्वतःसाठी करायचा नसेल, समष्टीसाठी करायचा असेल तर दरवेळेस संप, घोषणा, मोर्चे देऊन चालणार नाही, कारण आरोग्य ही मूलभूत गरज आहे. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आहेत, परंतु चांगलं आरोग्य नसेल तर चांगलं अन्न, चांगलं वस्त्र, चांगलं निवारा काही कामात येत नाही. त्यामुळे आरोग्य ही मायक्रो मूलभूत गरज आहे. आणि जर या समाजाची आरोग्य ही मायक्रो मूलभूत गरज असेल तर माझ्या माणसासाठी, माझ्या समाजासाठी जर मला हे सगळं काही द्यायचं असेल तर मला फक्त संप, घोषणा, मोर्चे किंवा तत्कालीन प्रतिक्रियात्मक काम करून चालणार नाही, तर मला समांतर व्यवस्था उभी करायला लागेल आणि शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचा संघर्ष करताना समष्टीला सोबत घ्यायला लागेल. म्हणून वैभव सारखी मित्र मंडळी जोडली गेली किंवा आमच्या रेवत सारखी मित्रमंडळी जोडली गेली आणि आम्ही दोन हजार एक मध्ये होप मेडिकेअर फाउंडेशनची स्थापना केली. एका छोट्याशा जागेमधल्या होप मेडिकेअर फाउंडेशनचं आज रूपांतर तीन शाखांमध्ये झालंय. पहिल्या शाखेमध्ये आम्ही एक मल्टी स्पेशालिटी पंचवीस बेडेड हॉस्पिटल चालवतो. दुसऱ्या शाखेमध्ये पुणे महानगरपालिकेचा संयुक्त प्रकल्प म्हणून Hope for the best burn, epilepsy, stroke and trauma. हम यहाँ पे पैरालिसिस के पेशेंट के लिए एक्यूट एंड क्रॉनिक दोनों तरीके की ट्रीटमेंट वहां पे देते हैं और उसका जो अप्रोच है वो अप्रोच पूरी तरीके से बुद्धा की और महावीर की जो फिलोसॉफी है उस पर बेस्ड है. और तीसरा सेंटर हम अभी शुरू ही करने जा रहे हैं, जिसके लिए हमने काफी जगह भी एक्वायर की है और that will be modern medical center based on Buddha's and Mahavira's philosophy. क्योंकि सर साइंस बदलते रहता है. आज जिसे हम एलोपैथी बोलते हैं वो एलोपैथी नहीं है, वो बायोकेमिस्ट्री और बायोफिजिक्स है. और अप्लाइड हर काल में हर दिन बदलते रहता है, नया नया आते रहता है, मगर जो मूलभूत सिद्धांत है वो कभी नहीं बदलते.
जिस बिना पे राइट बंधुओं ने दो सौ साल पहले उनका एरोप्लेन उड़ाया था, उसी सिद्धांत पे आज भी सुनीता चावला या फिर सुनीता विलियम्स अंतरिक्ष तक पहुंचते। तो मूलभूत सिद्धांत बदलते नहीं है और हजारों सालों से मूलभूत सिद्धांत है वैसे ही है. इसलिए मेडिकल साइंस में भी नया कुछ करना है, नया कुछ देना है, तो ये जो मूलभूत सिद्धांत है वो अगर सम्यक विचारों पे आधारित रहेंगे, पंचशील पे आधारित रहेंगे, त्रिशरण पे आधारित रहेंगे, तो ये मेडिकल ट्रीटमेंट में भी जो हिंसा है, आज हम देखते हैं कि मार्केटाइजेशन की वजह से कोरोना जैसी बीमारी से हम जूझ रहे हैं और कोरोना के बाद में हमने काफी एनालिसिस किया इसका, तो सब लोगों के ध्यान में आया, किसी के ध्यान में आया कि अरे ये तो ये कॉन्स्पिरेंसी है, किसी के ध्यान में आया कि ये फंसा फंसाया जा रहा है, किसी के ध्यान में आया कि अच्छे से अच्छा इंफ्रास्ट्रक्चर लोगों को बचा नहीं पा रहा क्योंकि उसमें एक एटीट्यूड जो संवेदना होना चाहिए था वो संवेदना व्यवस्था में नहीं था. और जो लोग विश्वगुरु कहलाने के लिए जग के सामने खड़े हैं, उनके विचारों में, आचारों में विज्ञान नहीं दिखा, मूल्य नहीं दिखा, तो उन्हें रोज किस तरीके से शर्मिंदा होना पड़ रहा है सोशल मीडिया में, ये हम सब देखते हैं. इसलिए एक ऐसा मेडिकल सेंटर बने जहां पे सम्यक विचारों पे, बुद्धा के फिलोसॉफी पे, महावीर के फिलोसॉफी पे ट्रीटमेंट की जाए और सिर्फ ऑपरेशन नहीं, दवाई नहीं, तो आदमी को जड़ से बदला जाए. इस तरीके का एक सेंटर आगामी आगे आने वाले काल में हम शुरू करने जा रहे हैं और हम सब, हम करने जा रहे हैं मतलब हम सब मिलके ये करने वाले. आपल्या सगळ्यांचं हे स्वप्न आहे की अशा पद्धतीचं एक वैद्यकीय व्यवसाय व्यवस्था आणि मूल्य व्यवस्था उभी राहावी. फक्त एखादं सेंटर, एखादं हॉस्पिटल उघडून चालणार नाही, तरी व्यवस्था जर मुळातून बदलायची असेल तर त्याच्यासमोर आपल्याला रोल मॉडेल उभी करायला लागतील आणि ती रोल मॉडेल उभी करताना आपण सगळेजण समष्टी म्हणून जोडलं गेलो तर आगामी काळामध्ये वैद्यकीय व्यवसायामध्ये नाही तर माणूस म्हणून जी काही आपली गुंतवणूक असेल, मूल्य म्हणून जी काही गुंतवणूक असेल, ती संपूर्ण समष्टीला आनंदित केल्याशिवाय, सुखी केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असूनही आपण आपल्यामधली संवेदनशीलता आजवर जपत आलेला आहात, भविष्यातही जपाल. आणि आपणास या वर्षीचा समष्टी निर्मिक पुरस्कार का बरं देण्यात आला हे आपण आपल्या मनोगतातून आम्हास विश्वास दिला, खात्री दिली, त्याबद्दल आपले पुनश्च एकदा अभिवादन, पुनश्च एकदा धन्यवाद. आणि आपण आपल्या मनोगतामधून प्रज्ञाशील करुणे प्रज्ञाशील करुणा ही बुद्धाच्या मार्गाची जी आम्हाला उजळणी करून दिली त्याबद्दल पुनश्च एकदा मी आपले अभि धन्यवाद मानतो.